फार मोठा संघर्ष या ठिकाणी उभा केला, फार मोठा लढा राज्यभरातील धनगर बांधव या ठिकाणी लढले. सरकारकडनं आम्हाला अपेक्षा होती की ते आमच्या लेकराबाळाच्या कल्याणाचा मार्ग मोकळा करतील, सर्टिफिकेटचा मार्ग मोकळा करतील, परंतु ज्या चर्चा झाल्या आणि हा एका दिवसात सुटणारा प्रश्न निश्चित नाही आहे हे आम्ही सुद्धा मान्य करतो. म्हणून काही वेळ आपण सरकारला दिला पाहिजे. सरकारची इच्छाशक्ती आहे, फडणवीस साहेब त्यांचा शब्द पाळतील, अजूनही आम्ही आशावादी आहोत. म्हणून ही लढाई चालू राहावी आणि आमच्या लेकराबाळांना सर्टिफिकेट मिळेपर्यंत हा लढा टिकला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी काही क्षणासाठी ही लढाई थांबवतोय, एक युद्ध विराम या ठिकाणी घेतोय. आणि आज गांधी जयंतीच्या दिवशी खरं म्हणजे माझं स्वप्न होतं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी सुरू केलेला लढा विजयादशमीच्या दिवशी विजयोत्सव साजरा करून संपेल, परंतु ते झालं नाही. परंतु गांधी जयंतीच्या दिवशी आज एका नवीन लढ्याला आम्ही या ठिकाणी सुरुवात करतोय आणि महात्मा गांधीजींच्या मार्गानं शक्य होईल तिथपर्यंत आम्ही हा लढा लढू आणि विजय मिळवू.
बरं, किती दिवसांचा वेळ तुम्ही दे- दिलेला आहे?
नाही, आम्ही वेळ आम्हाला स्वतःला दिलाय. माझी तब्येत जी डाऊन झाली होती, मला वैद्यकीय उपचार घेण्यासाठी जो वेळ लागेल तो वेळ, आणि राज्यभर मी फिरणार आहे, प्रत्येक गावात जाणार आहे, वाडी वस्ती तांड्यावर जाणार आहे, शेवटच्या धनगर बांधवाला जाग करणार आहे आणि या लढ्यामध्ये उतरवणार आहे. आणि मला वाटतं ज्या दिवशी माझ्या वाडी वस्तीवरचा शेवटचा धनगर, डोंगरदळ्यातला शेवटचा मेंढपाळ या लढ्यामध्ये सामील होईल, त्या दिवशी मी युद्धाची घोषणा करेल. आणि ज्या दिवशी मी रणांगणामध्ये हे सगळं सज्जतेनं उतरेल, मला वाटतं त्या दिवशी आमचा विजय होईल.